नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. श्री संत गजानन महाराज सेवा समिती आणि भक्तिशक्ती संगम सोहळा यांच्या संयुक्त विद्यमानाने श्री गजानन महाराजांच्या विजय ग्रंथाच्या पा महापारायण सोहळ्याचे आयोजन शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता स्थानिक संताबाई यादव मंगल कार्यालय कार्यालयाच्या प्रशस्त सभागृहात मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. श्री गजानन माऊलीच्या या महापारायण सोहळ्याला मुख्य वाचक म्हणून इंजिनियर कुमारी शुभदा मेटकर या लाभल्या. कुमारी शुभदा यांच्या मधुरवाणीतून महाराजांच्या एकवीसही अध्यायाचे मुखोद्गत सामूहिक पारायण संपन्न झाले असून या पारायण सोहळ्याच्या नियोजित अकराशेची संख्या पार करून तब्बल तेराशे भक्तांनी सहभाग नोंदवला. या वाचक भक्तांमध्ये मोठ्या प्रमाणात महिलांसह पुरुष मंडळी तसेच युवक युवती सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. शेगाव येथून सुद्धा तीन वाचक या महापारायण सोहळ्यात सहभागी झाले होते. हे विशेष. महापार पारायणाच्या अवकाशादरम्यान भक्तांसाठी उसळ, केळी, चहा आणि कॉफीची सुद्धा व्यवस्था करण्यात आली होती. श्रीच्या महाआरतीनंतर भव्य महाप्रसादाचे आयोजन देखील समितीतर्फे करण्यात आले होते. यामध्ये तीन हजार भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सामूहिक पारायण सोहळ्याच्या या आध्यात्मिक कार्यक्रमात सौ अर्चना रोठे अडसड तसेच वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा, प्रसिद्ध उद्योजक शुभम गिरासे व डॉक्टर राजेंद्र ठाकूर अशा मान्यवरांनी हजेरी लावली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठीही हरिभक्त परायण अक्षय हरणे महाराज, हरिभक्त परायण राजेंद्र मस्के महाराज, हरिभक्त परायण शुभम मस्के महाराज, अभिजित तिवारी, महेश देशपांडे, शैलेंद्र मेटे, निशिकांत देशमुख, स्वाती मेटे, नितीन गोखले, हेमंत उमरतकर, प्रवीणभाऊ शर्मा, पप्पूभाऊ भालेराव, रजत तिवारी, उमेश गोखले, कृष्णा तिवारी, रमन तिवारी, प्रदीपभाऊ भुसारी, हरिभक्तपरायण शुभम महाराज मस्के, मनोज मोरया, प्रावीण्य देशमुख, भूषण काडे, शिवणकर, जगदीश ओले, प्रकाश ओले, सारिकाताई तिवारी, राणीताई मोरया, पूजाताई गोखले, छायाताई उमरतकर, हेमाताई देशमुख यांनी परिश्रम घेतले. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे CHANDUR रेल्वेवरून आमचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.
महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. हे वसुबीन मध्ये विघ्नहरणा, हे गोपगोपी मनरंजना, हे दुष्टदानव मर्दना, श्रीहरी पावमाते. तुझ्या प्राप्तीचे साधन, कर्माधिकाचे अनुष्ठान, पराभक्तीचे सेवन करणे हा पत्र मी. तुझी नाना जाती शास्त्रे सारी घेऊन भाषे भीतरी, त्याचे सांग करू हरी सेवंते कवने यत्ती.
गिरवाणाचा नसे गंध, त्यातून माझी मती मंद. कमलातील कोलीच्या मध्यांतरी ठिकाण निर्धारी तेथे समाधी दिली कधी समर्थांनी भास्करांना. दहा दिवस अन्नदान झालेचे हरण. तुम्ही नुकतेच केले श्रवण संत भंडारा नावाचे. चिंचवृक्षांना सावलीत येवा दिसे पंगत. ते कावळ्यातून आता त्रास देऊ लागले. काव काव ऐसे करती दोन पात्राचे उचलून देती मला सगळे करते जंगलांच्या अंगावर. त्या योग्य लोक त्रसले, कावळे सांगू लागले. भिन्नांनी तयार केले तिरकवट्या माराव्या. ते बोलले, गजानन, अवघे लोक लागून नका मारू त्या कारण अपराध त्यांचा काही नसे. या भंडाऱ्यात येण्याचा हेतू इतकाच आहे त्यांचा. प्रसाद आपला कावळ्यांचा, प्रसाद आपला भास्करांचा इतरांतरीच मिळावा. काकी हा भास्कर वैकुंठ गेला साचर आपे लोकावर नाही कोणी संपणी होता जाय पुढे. त्या अकराव्या दिवशी पडली ती कावळशी का.